रामकृष्ण हरी महाराज. तर आज आम्ही काढतोय बटाटे. रामकृष्ण हरी महाराज, आज आम्ही काढतो आज बटाटे. तर एवढ्या रानामध्ये तीन गोणी लावले होते. तर तीन गोणी लावत असताना तर आम्ही बटाटे वगैरे काढून झाले. आता किती गोण्या भरत्या काय भरत्या तुम्हाला पद्धतशीर दाखव. तर आम्ही काढले बायला ऐकून बटाटे आणि माणसं आता जेवायला बसले पद्धतशीर. आणि बटाटे काढून झाले. तुम्हाला बटाट्याचं हे बटाटे मोठे मोठे बटाटे एकदम मोठे मोठे बटाटे निघाले. आणि तीन गोणी लावले तर संपूर्ण किती गोणी भरत्यात काय भरत्यात ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीन. तर मंडळी पुढला व्हिडिओ पाहण्याचं पा लगेच वर काय लूट नका. व्हिडिओ कसा वाटला काय वाटला लाईक व्हिडिओला कमेंट करा. आणि शेतकरी किती लागवड करतो किती त्याला उत्पन्न होतं हे सुद्धा तुम्हाला दाखवण्यात येईल. तर इथं तीन कट्टे लागले होते. तर वावर असेल कमीत कमी दहा एक पांड. तर चला मंडळी, रामकृष्ण हरी. तर रामकृष्ण हरी सहा नंबरचं बेणं लावलं होतं दहा पांडामध्ये. तर तीन गोण्या लावलं होतं सहा नंबरच्या. तीन गोण्याला निघाले सत्तर सत्तर कट्टे, साठ कट्टे चांगले निघाले आणि दहा कट्टे एक एक कट्टा बोरीचा निघाला आणि हिरवे निघाले नऊ कट्टे, असे सत्तर निघाले. तर तुम्हाला कंप्लीट दिसत असेल, कंप्लीट सत्तर कट्टे निघाले. आणि तर तुम्हाला किती ॲव्हरेज मिळालं काय मिळालं याचा अंदाज करून सांगायचं.
एवढी आहे त्याच्यात हिरवा निरवा.
तर तीन कट्ट्याला एका कट्ट्याला वीस कट्टे निघाले, तीस दोन्ही साठ, बारा कट्टे निघाले. तर अशा पद्धतीने आम्हाला गळीत मिळालं. माल बी एकदम मोठा होता. माल मोठा असल्यामुळं गळीतही चांगलं निघालं. तर व्हिडिओ कसा वाटला काय वाटला कमेंट करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. अजून तुम्हाला ट्रॅक्टरमध्ये भरताना दाखवतो रामकृष्ण हरी. तर रामकृष्ण हरी तीन कट्ट्याला साठ साठ चांगले भरले, एक बोगीची भरली आणि आठ ते नऊ असे मोठाले हिरवे भरले. तर तीन दीड क्विंटलला सत्तर सत्तर कट्टे कंप्लीट निघाले माऊली. तर हा ट्रॅक्टर भरला आहे सहा नंबरच्या सहा नंबरच्या बेण्यामध्ये तीन कट्टे लावले होते पन्नास पन्नासचे. तर एवढा ट्रॅक्टर भरला आहे. आणि भाव बघत अजून काय माहीत नाही आपल्याला, पण मग दीड के दीड क्विंटलमध्ये एवढा भरला आहे आणि एवढं वावर हे वावर दिसतंय.
वावर किती सात आठ ते पांड येईल, दहा पांडसुद्धा येणार नाही वावर माऊली.
ती कवाची होती माझी चप्पल कुठे चप्पल मध्ये ती
आणि उद्याकडं तिकडं खालती खालच्या वावरात काढायची भेंडी दिसते तिकडं मकापासून खाली. तर व्हिडिओ कसा वाट व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला, फॉलो करा, कमेंट कमेंट करा. नक्की बटाटे कमी निघाले की जास्त निघाले हे पण आम्हाला कळवा. तुमच्याकडे किती निघत आहे, काय निघत आहे. तर तीन कट्ट्याला एवढे बटाटे निघाले, साठ कट्टे चांगले. आणि हे एकसष्ट कट्टे होते आधी, एक कट्टा एक साईडला ठेवले, एकसष्ट कट्टा चांगला निघाला तो तो दिसला एक एक साईडला. हा तो खाली पडेल दिसतो तो तो एक धरून एकसष्ट कट्टे चांगले निघाले. आणि बोगी निघाली, बोगीची एक निघाली आणि नऊ पोते हिरवे निघाले. आणि दुसरे अजून असे खाली पडले, ते तीन कट्टे खालीच पडले. तर रामकृष्ण हरी. व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला कमेंट करून सांगा. रामकृष्ण हरी.
तर आता बटाट्याचा ट्रॅक्टर भरून आता वावराच्या बाहेर ट्रॅक्टर काढू राहिले आणि या पद्धतीने ट्रॅक्टर आता आम्ही बाहेर काढलाय. बांधा असल्यामुळे ट्रॅक्टर थोडासा गचका बसला त्याला. तर मंडळी तुम्हाला सगळा हिशोब सांगण्यात आला आणि अकरा रुपयाने बटाटे गेल्यामुळं डायरेक्ट व्यापाऱ्याला अकरा रुपयाने दिले. आता की त्याला पोच करण्याकरता ट्रॅक्टर भरून आता व्यापाऱ्याकडं हा बटाटा चाललाय मंडळी. पण माल भरपूर निघाला, बाजार कमी असल्यामुळं काय तोंडाला तोंड मिळेल मग माल ब माल भरपूर निघाला, फक्त तोंडाला तोंड मिळेल, दुसरं काही मिळणार नाही. तर चला मग मंडळी, रामकृष्ण हरी. तर मंडळी आता ट्रॅक्टर रस्त्याच्या बाहेर काढला तर रस्त्याच्या वरून येऊ राहिलाय. तर पाहता तर रस्त्याच्या बाहेर काढला आता, तर रस्त्यावर ट्रॅक्टर आता आलेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला कमेंट करून सांगा आम्हाला. चला रामकृष्ण हरी.
तर मंडळी निघाला ट्रॅक्टर वावरातून बाहेर.
चष्मा राहिला घरी. रामकृष्ण हरी.
आता ट्रॅक्टर बाहेर निघाला, बैलगाडी पण आली. चला ट्रॅक्टर आता बाहेर बिहेर निघाला आता.